विद्यार्थ्यांनी तत्त्वज्ञान का शिकावे? विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या बाबत आपण बोलत आहोत. तत्त्वज्ञान अर्थात फिलॉसॉफी हा मानवाच्या जिज्ञासेचा आणि चिंतनाचा अविभाज्य भाग आहे. याचे केवळ शैक्षणिक महत्त्व नसून वैयक्तिक, सामाजिक आणि बौद्धिक विकासाच्या दृष्टिकोनातूनही तत्त्वज्ञान अत्यंत उपयुक्त आहे. याबाबत पुढे काही महत्त्वाची कारणे सांगता येतील की ज्यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी तत्त्वज्ञान विषय का निवडावा याचे उत्तर स्पष्ट होते. तत्त्वज्ञानामुळे विचारशक्ती आणि तर्कशक्तीचा विकास होत असतो. तत्त्वज्ञान मूल्याधिष्ठित जीवनाची जाणीव करून देणारा विषय आहे. संवाद कौशल्याचा विकास कसा करावा याविषयी आपणास तत्त्वज्ञान मार्गदर्शक ठरते. स्पर्धा परीक्षा व इतर क्षेत्रांमध्ये तत्त्वज्ञानाची उपयोगिता आजपर्यंत सिद्ध झालेली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि विवेकाचा सन्मान हा तत्त्वज्ञानाच्याच माध्यमातून होऊ शकतो. वैज्ञानिक आणि मानवतावादी दृष्टिकोन देणारा एक विषय म्हणून तत्त्वज्ञानाकडे पाहिले जाते. स्वतःच्या अस्तित्वाचा आणि जीवनाचा उद्देश याचा शोध घेण्याचं काम हे तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून होऊ शकतं. म्हणून महाविद्यालय स्तरावरील विद्यार्थ्यांनी हा विषय घेणं निश्चितपणे त्यांच्या उपयोगाचं ठरतं. धन्यवाद.